ताकद देताय. मी तुम्हाला एवढाच शब्द देतो की जीवनभर मी तुम्हाला अंतर देणार नाही. तुमच्या भविष्यकाळात तुमच्या अडीअडचणी ज्या काय असतील त्या सोडवल्या जातील. स्वर्गीय आबासाहेबांनी 60 वर्ष या मतदारसंघात आणि सांगोला तालुक्यामध्ये काम करत असताना सर्व जाती धर्मातील गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, कामगार, वंचित घटकातील लोकांना सोबत घेऊन काम केलं. आज मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे तुम्हाला सांगायला मी जास्त वेळ वाया घालवणार नाही, कारण तुम्ही सर्वजण सुज्ञ आहात. पण या भागातील 4-5 गावं सोनके तलावावरती शेतीच्या पाण्यासाठी अवलंबून आहेत. मागच्या आबासाहेबांनी मागच्या पंचवार्षिकला ज्यावेळेस सोनके तलावात पाणी येत नव्हतं आणि अधिकारी चुकीच्या पद्धतीने वागत होते, त्यावेळेस स्वर्गीय आबासाहेब रात्रभर या तलावावरती बसले होते, ही तुम्हाला सर्वांना आठवण आहे. मागच्या 3 वर्षामध्ये त्या तिसंगीच्या इनलेटवरती मला वाटतं सलग 3-4 वेळा 6-6 महिन्याच्या 4-4 महिन्याच्या फरकाने आपल्या तरुण सहकाऱ्यांनी, शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन करत असताना इथल्या दोन्ही नेते मंडळींनी तुम्हाला आश्वासन दिलं, पण सोनके तलाव काय भरून दिला नाही, याची तुम्हा सर्वांना आठवण आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यातल्या सर्व, या मतदारसंघातल्या सर्व माता भगिनींना संरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं. आता आपल्या या गावामध्ये आणि इकडच्या पंचक्रोशीमध्ये अजून तुम्हाला तो अनुभव आला नसेल, पण सांगोला तालुक्यातल्या बऱ्याचशा तरुण सहकाऱ्यांना मागच्या 4-5 दिवसापासून धमकवलं जात. आपल्या आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ व्हॉट्सअपच्या स्टेटसला लावला की त्या तरुण सहकाऱ्याला बोलवायचं, दम द्यायचा, डिलीट करायला लावायचं आणि सांगायचं इथून पुढं जर असं केलं तर तुला शांततेत, समाधानाने, सुखाने जीवन जगू देणार नाही. अशा प्रकारच्या धमक्या या सांगोला तालुक्यामध्ये काही दिवसापूर्वीपासून द्यायला चालू झालेला आहे. सांगोला शहरातल्या बाजारपेठेमधल्या व्यापाऱ्यांना सुद्धा अशाच पद्धतीनं धमक्या दिल्या जात आहेत. ठराविक विशिष्ट उमेदवारालाच मतदान केलं पाहिजे आणि जर नाही केलं तर तुमचा व्यवसाय चालू दिला जाणार नाही. हे 60 वर्षात कदापिही तो विचार त्या सांगोला तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये डोकं वर काढत नव्हता. आत्ताच का तो डोकं वर काढतोय? कारण कुठला तरी उमेदवार पहिल्यांदा निवडणूक लढतोय, त्यांना माहीत नाही की लोकांना मतं मागताना प्रेमाने मागावी लागतात. ज्यावेळेस तुम्ही दरडावता, धमक्या देता, गुंडगिरीची भाषा केली जाते, त्यावेळेस तुमचा पराभव हा निश्चित आहे, एवढं लक्षात ठेवा. या गावामध्ये सकाळी एक उमेदवार येऊन गेले, ज्येष्ठ आहेत, त्यांचा आपण सन्मानच करणार, पण त्यांनी काही वाच्याता केली, सांगितलं की अनिकेत आणि बाबासाहेब यांची जेवढी वय आहे तेवढी मी आबासाहेबांची सेवा केली आहे का हे इथून पुढं मी जे बोलतोय त्याच्यावरून समजून घ्या. 90व्या वर्षी स्वर्गीय आबासाहेबांना आरोग्याची तपासणी करून घेण्यासाठी आम्ही आबासाहेबांसोबत मुंबईला गेलो होतो आणि त्या आमदार निवासामध्ये आम्ही रात्री आराम केला आणि सकाळी उठल्यानंतर तयार होत असताना स्वर्गीय आबासाहेबांनी स्वतःची कपडे स्वतः धुतली, मी माझ्या डोळ्यांनी बघितले आणि नातवाला सुद्धा हात लावू दिला नाही आबासाहेबांनी त्या कपड्यांना. मागच्या शेवटच्या काही काळामध्ये आबासाहेबांना डोळ्याला दिसायला कमी आलं होतं, पण मतदारसंघामध्ये वाडी वस्तीवरती फिरत असताना चालत जावं लागायचं. चालताना सुद्धा कुठल्या एका कार्यकर्त्याच्या हाताचा आधार आबासाहेबांनी घेतला नाही. आयुष्यभर जीवनभर स्वावलंबी जगले आणि मग सेवा कसली केली ही मला कळायला तयार नाही. सहकार्य केलं म्हणतात आम्ही 25-25 30-30 वर्ष, त्याचा उपकार आबासाहेबांनी 2009 साली स्वर्गीय मोठे मालक आणि आबासाहेबांनी पवारसाहेबांना विनंती करून यांना विधान परिषदेचं तिकीट दिलं, निवडून आणलं आणि आमदारकीची माळ यांच्या गळ्यामध्ये टाकली. हाय मला मी उभारलोय, मी बोलतोय की मला बोलू द्या, हाय माझ्या लक्षात आहे सगळं. त्या तालुक्यामध्ये आज त्यांचा एक गट आहे, छोटा असेल मोठा असेल, पण तो गट वाढवण्यासाठी आबासाहेबांनी ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये यांना ताकद दिली. आबासाहेबांच्या बोटाला धरून यांनी तालुक्यात राजकारण केलं आणि आज सांगतेत की बाबासाहेबांनी आणि अनिकेतनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. उपकाराची फेड ठेवणारा, उपकार तसंच ठेवणारा हा शेतकरी कामगार पक्ष कदापि नाही. कारण तुम्ही जेवढे सहकार्य केलं त्याची परतफेड स्वर्गीय आबासाहेबांनी त्या त्यावेळी तुम्हाला करून दिलेली आहे. या गावामध्ये त्यांचं घर आहे. भविष्यात तुम्हाला सुद्धा धमकवलं जाईल, भांडणं काढली जातील, पण तुम्हाला एवढाच विश्वास देतो, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही याची जबाबदारी बाबासाहेब देशमुख घेतोय. आपण मान सन्मानच द्यायचा, ज्येष्ठ आहेत ते, नेते आहेत. त्यांनी सांगितलं, त्यांच्या राज्याच्या नेत्यांनी, कार्याध्यक्षांनी सांगितलं. हे का सांगतोय नीट ऐकून घ्या, नीट ऐकून घ्या. आपण स्वर्गीय आबासाहेबांनी बाळासाहेब ठाकरेंचा मान सन्मानच केला. आमच्यासारखे तरुण सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा आम्ही मान सन्मानच करणार, करतोय, भविष्यात सुद्धा करणार. पण त्यांनी सांगोल्याच्या त्या प्रचाराच्या सभेमध्ये एक वाच्याता केली. काय केली? ते म्हणले की इथले अपक्ष उमेदवार मतं खाऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सहकार्य करतात. उद्धवजी साहेब, आमचा पक्ष 77 वर्षापूर्वी जन्माला आलेला आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार, स्वाभिमानी विचार हा 60 वर्ष त्या तालुक्यात जपलेला आहे, या मतदारसंघामध्ये जपलेला आहे. आणि आमच्यासारख्या तरुणाला तुम्ही अपक्ष म्हणून हिनवता, हिनवणच म्हणलं पाहिजे. पण आमचा पक्ष हा नेहमी पुरोगामी विचार टिकवण्यासाठी प्रयत्न करतो. प्रतिगामी विचाराला कदापि या मतदारसंघात आणि सांगोला तालुक्यात थारा दिला नाही. निश्चितपणे हा मतं घेणारा नाही तर मतं घेऊन निवडून आणणारा पक्ष आहे. निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी या मतदारसंघामध्ये तुमच्यासारख्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, शेतकरी वर्गाची सेवा केलेली आहे. आबासाहेबांना मला वाटतं 10 वर्ष तुम्हाला तुमची सेवा करण्याची संधी आबासाहेबांना मतदारसंघामध्ये तुमचं गाव समावेश करून घेतल्यानंतर मिळालं, पण त्याच्या अगोदर सुद्धा आबासाहेबांनी या गावातील अनेक गोरगरीब जनतेचे प्रश्न आणि अडीअडचणी सोडवलेले आहेत. पण आज आपलं दैवत हयात नाही. ज्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना आपण 60 वर्ष या जिल्ह्यात आणि राज्यामध्ये मदत केली, पुरोगामी विचार टिकवण्यासाठी मदत केली, ज्या ज्या वेळेस आपल्यासारख्या पक्षाची त्यांना राज्यामध्ये सहकार्य लागायचं त्या त्या वेळेस आबासाहेबांनी ते सहकार्य केलेलं आहे. आबासाहेबांच्या निधनानंतर माझ्यासारख्या तरुणांना आणि या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांची एक इच्छा होती, अपेक्षा होती की बाबा आज आबासाहेब हयात नाहीत, ज्या माणसाने हा विचार टिकवला त्यांच्या निधनानंतर विधानसभेसाठी उमेदवारी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला मिळेल. पण काही लोकांनी निष्ठा विकली, काही लोकांनी आपले बाप बदलले, काही लोकांनी पक्ष बदलले आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये उबाठा गटातल्या एका नेत्याने त्या ठिकाणी मुंबईला जाऊन प्रवेश घेतला आणि उमेदवारीचं तिकीट घेतलं. किती अन्याय आहे बघा. ज्या माणसाने उभ्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न 60 वर्ष विधिमंडळात मांडले, वेळोवेळी ते प्रश्न मांडून सोडवण्यासाठी कष्ट घेतलं, आज ते हयात नसताना त्यांच्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी या महाविकास आघाडीतील प्रत्येक राज्यस्तरीयच्या नेते मंडळीची होती. आज आपली इथं गळचेपी करण्याचा प्रयत्न करतायत का? याचं कारण तुम्ही शोधलं पाहिजे. तुम्ही सर्वजण जाणकार आहेत, मला वाच्यता करायची गरज वाटत नाही. जो आपला स्वाभिमानी विचार आहे, जी आपली निष्ठा आहे, 60 वर्षे एका माणसाने एक झेंडा खांद्यावरती घेऊन ती निष्ठा जपली, उभ्या महाराष्ट्राला सांगोला मतदारसंघाचं एक आदर्श निर्माण घालून दिलं आणि निष्ठावंतांचा मतदारसंघ, निष्ठावंतांचा सांगोला तालुका हे एक गणित आबासाहेबांनी जुळवलं होतं. आज तीच निष्ठा टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला ही निवडणूक लढायची. या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना वेळेवर पाणी मिळालं पाहिजे, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण निवडणूक लढतो. इथल्या तळागाळातल्या गोरगरीब मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे.
सर्व नागरिकांना मतदारसंघातल्या चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, ह्याच्यासाठी आपण निवडणूक लढतो. काय दिलं यांनी 5 वर्षात? इथं हलदेवडी जवळ गाव आहे, तिसंगी झालं की हलदेवडी येते. तिथले काही शेतकरी 4 महिन्यापूर्वी विद्यमान लोकप्रतिनिधीच्या घरी गेले, केळीची बागायतदार होते ते सर्व शेतकरी, आणि विनंती करत होते कळवळून की साहेब आमच्या केळीची बागा जळून चाललेत, पाण्याचं नियोजन करा. काय बोलले बघा लोकप्रतिनिधी, केळी जळून गेल्या तर चालतील, कारण आम्हाला विचारून तुम्ही केळीची बाग लावली होती का? अशा पद्धतीचा यांचा विचार आहे. मग ती दोघं जण मिळून राजकारण करत होते, कारभार बघत होते मतदारसंघाचा. मग तिथनं उठली दुसऱ्या लोकप्रतिनिधीकडे गेले. त्यांची स्टाईल आहे. आज एक व्हिडिओ व्हायरल होतोय ती संगीतला बघितला असेल, बऱ्याच लोकांकडे आला असेल. फोन घ्यायचा, पुढच्या अधिकाऱ्याला अर्वाच्य भाषेत बोलायचं, वेळ माळून न्यायची. तिथं जमलेल्या जनतेला वाटतंय आता काम झालंच. मग ते गेले तिकडं, त्यांनी फोन काढला, लावला त्या अधिकाऱ्याला आणि त्या केळी बागायतदाराला सांगितलं उद्या पाणी येतंय. शेतकरी गेले, दुसऱ्या दिवशी काय पाणी आलं नाही. 15 दिवस झालं पाणी आलं नाही, 1 महिना झालं पाणी आलं नाही. शेती त्या केळीच्या बागा जळून गेल्या. ज्या माणसाने ह्यांना निवडून दिलं त्या गावातून त्यांचा झेंडा वागवला, 20-20 वर्ष खांद्यावरनं खाली ठेवला नाही, त्या शेतकऱ्यांबद्दलची ह्यांची ही भावना आहे. आणि मग तुमचं गाव तर शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला मतदान देणार आहे, आणि मग ही तुम्हाला काय सेवा करणार आहेत मला सांगा बरं. मागच्या 4 दिवसात एका नेत्याने वाच्यता केली, शेतकऱ्यांना 35 वर्ष भिकाऱ्यासारखं पाणी मागितलं. बळीराजाची उपमा भिकाऱ्यांना, भिकाऱ्यांची उपमा बळीराजाला दिलेली. काय विचार आहे त्यांचे बघा. आणि जो कष्टकरी बळीराजा घाम गाळतो, लाखोंच्या ताटामध्ये अन्न देतो, अशा जगाच्या पोशिंद्याला हे भिकारी मानतात. हा बळीराजाचा अपमान, अवमान कदापि शेतकरी कामगार पक्ष सहन करून घेणार नाही. आणि 20 तारखेला यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला आहेत. इटकीतले सर्व तरुण सहकारी आलेले आहेत. या पंचक्रोशीतले तुम्ही सर्व आबासाहेबांचा मानणारे, आबासाहेबांच्या विचाराचे तुम्ही सर्वजण पाईक आहात.